गणेश विसर्जन मिरवणुकीतील गर्दीचा गैरफायदा घेऊन महिलांचे दागिने चोरण्यासाठी आलेल्या महिलांच्या टोळीमधील दोन महिलांना फरासखाना पोलिसांनी अटक केली आहे. गीता खट्टी आणि पूजा गाजू अशी त्यांची नावे आहेत. शिरवळ हायवे ते वारजे पूल दरम्यान एस टी बस प्रवासात त्यांनी एकशे चाळीस ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने चोरल्याचे निष्पन्न झाले आहे. नवी मुंबईतील एन आर I police ठाण्यात याबाबत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तो उघडकीस आला आहे. गणेश विसर्जन मिरवणूक पाहण्यासाठी दूरदूरहून भाविक येत असतात. त्या दरम्यान संशयित चोर महिलांवर लक्ष ठेवण्याबाबत फरासखाना पोलीस ठाण्याचे प्रभारी प्रशांत भस्मे यांनी तपास पथकातील अधिकारी व पोलीस अंमलदार यांना सतर्क राहून महत्त्वाच्या सूचना दिल्या होत्या. तपास पथकातील सहाय्यक पोलीस निरीक्षक वैभव गायकवाड, पोलीस उपनिरीक्षक अरविंद शिंदे यांनी गोपनीय पथक तयार केले. त्या दरम्यान पोलीस अंमलदार गजानन सोनुने व रेखा राऊत यांच्या गोपनीय बातमीवरून दोन महिलांना ताब्यात घेतले. त्यांच्याकडे केलेल्या तपासात दहा सप्टेंबर रोजी त्यांनी एस टी बस प्रवासात नऊ लाख ऐंशी हजार रुपयांचे एकशे चाळीस ग्रॅम वजनाचे दागिने चोरल्याचे निष्पन्न झाले.